नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण श्री मारुती वशेकर, मुक्काम पोस्ट पाटकुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे आपण यांना 1350 झाडाचा प्लॉट दिलेला होता.
हा हो.
त्या प्लॉटमध्ये आपण व्हिडिओ बनवण्यासाठी आलेलो आहोत. आता माझ्या शेजारी बसलेले श्री वशेकर साहेब आहेत, ही त्यांची पुतणी आहेत. त्या दोघांनीच हे सगळं नियोजन केलेलं आहे शेतीचं, म्हणजे पपईचं. आता आपण त्यांची एक छोटीशी मुलाखत घेऊया. नमस्कार वशेकर साहेब.
नमस्कार.
आपली ही लागवड कधीची आहे बरं? किती तारखेची लागवड आहे?
आपली 1 जुलै.
1 जुलै. ओके, म्हणजे जुलै महिना पूर्ण आलेला आहे.
हा.
आलेलं आहे.
आता जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च ही साधारण 9वा महिना चालू झाला.
चालू हा. हो.
हे 9 महिने संपले असतील माझ्या 1 तारखेला, बरोबर? 9 महिने संपत, अच्छा, 9 महिने संपत आले समजू आपण. तर आता हे माल चालवून किती झाले या बागातला आपल्या?
एक महिना झाला.
1 महिना. तर किती कटिंग झाली आपली?
आतापतूर आपलं 14 टन माल कटिंग झाला.
14 टन माल कटिंग झाला. आणि ॲव्हरेज रेट काय मिळाला किंवा तिचे पैसे किती झाले तुमचे?
आतापतूर आपल्याला तुम्हाला सांगतो 27-28 रुपयाचं मार्केट भेटलंय. 3.5 लाख रुपये झालेत आतापतूर.
टोटल ह्याच्या बागात 14 टन म्हणजे 3.5 लाख रुपये झाले.
झालेत. हा.
ओके. आणि तुमचा ॲव्हरेज आतापर्यंत खर्च किती आहे? आज तारखेपर्यंत म्हणजे काल तारखेपर्यंत खर्च किती आहे तुमचा टोटल? रोप, तुमचं खतं, पाणी, तुमचं वैयक्तिक कष्ट सोडून इतर.
हा, आपला खर्च म्हणलं तर एक 60 ते 65 हजार रुपये खर्च आहे सगळा आतापतूरचा.
शेतकरी मित्रांनो, 3.5 लाख राहिला, आपण 3 लाख जर धरले तर आता पण शेतकऱ्याला जवळजवळ 2.25 लाख रुपये ह्या प्लॉटमध्ये झालेत. तुम्ही नीट बघा, ह्या प्लॉटचा अक्षरशः 10% सुद्धा माल तुटलेला नाही अजून, 10% सुद्धा. 90% साहेब माल जागेला अजून ह्या प्लॉटचा.
हो आहे.
तुम्ही बघा, ह्या असं भयानक असं मालाला लकडलेत बघा झाड. आता ही जी प्लॉट आपण यांना दिलेला हा बिल्डिंग लाईनचा प्लॉट आहे. एक साधारणपणे 95% झाडावरती माल आहे, 4-5% झाडावर माल नसेल, मी कमी जास्त असेल.
हा, तेवढं होऊ शकतं.
साधारण 1360 झाडामध्ये नर किती निघाले बरं तुम्हाला?
नर एकही नाही.
नर एकही निघलेलं नाही.
जसं आम्ही तुम्हाला सांगतो तसं नर निघालेलं नाही, बरोबर आहे?
तसं नाही.
नर नाही, नर नाही, एक सुद्धा नाही.
आणि 95% झाडावर सेटिंग आहे ना प्रॉपर?
सेटिंग आहे.
सेटिंग आहे.
शेतकरी मित्रांनो, इथे यांची एक चूक झालेली आहे असं मला वाटतं वैयक्तिक बरं का. हे शेतकरी जे आहेत जवळजवळ चांगले कष्ट केले शेतकऱ्यांची जमीन पण चांगली आहे, ह्यांचं अंतर जरा हुकलेलं आहे लागवडीचं.
हो, अंतर थोडं 8.5 आहे ते 8.6 पाहिजे होतं.
अंतर कमी जास्त झालं.
8-6 पाहिलं होतं, नाही तर काय झालं शेतकरी मित्रांनो यांचं माहिती आहे का, अंतर कमी असल्यामुळं झाडाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जास्त झालेली आहे, थोडासा माल वर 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 गेला दिसतोय.
बरोबर आहे.
लागत गेलाय.
हा.
कम्पॅक्ट ग्रोथ म्हणजे जास्त ग्रोथ झालेली झाडाची.
झाली. हा,
हो हो.
भविष्यात लावताना तुम्ही मला वाटतं 8 बाय 6 पपई लावणं योग्य आहे.
हा, 8 बाय 6 अंतर योग्य आहे.
योग्य आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, जे जमीन चांगली आहे, जे जे जमिनीमध्ये किडी वगैरे केलेलं आहे किंवा उपजाऊ जमीन आहे, त्यांनी सुद्धा 8 बाय 6 वर पपई लावावे. त्यामुळे होतं काय, झाडाची वाढ व्यवस्थित राहते आणि माल असा भरपूर लागतो झाडांना.
बरोबर आहे.
बरोबर.
दुसरं पण आपलं एक हुकलंय, बेड पण थोडं चुकीचं झालेत आपलं, असं बेड झालेत जरा हाईट, त्यामुळं.
उंची जास्त झाली.
शेतकरी मित्रांनो, यांच्याकडून बेड असे झालेत बघा, असे असे झालेत.
हा
ऍक्च्युली आम्ही बॉक्स टाईप बेड सांगू शेतकरी मित्रांनो, सांगतो
हा हा
बॉक्स झालं नाही, असं उंची झाली.
बॉक्स टाईप बेड बनवा.
बरोबर आहे.
शेतकरी मित्रांनो, पॉवर टेलरनंच पपई बांधायची, ट्रॅक्टरनं पपई बांधायची नाही. ट्रॅक्टरनं बेड बांधला तुम्ही,
नाही, ट्रॅक्टर बेड बांधला.
ट्रॅक्टर
त्यामुळं हा असा घोळ झालेला आहे. याच्यामुळे होतं काय माहिती का, ही मुळी जी आहे इथं वर न चालता इथं मुळी खाली चालते.
खाल्ल्या साईडला हा
खाली चालती. हा
आणि दुसरी एक चूक झालेली आहे की यांनी डबल लेटरल टाकलेली नाही.
खोदग्यात
नाही, हा सिंगलच आहे.
सिंगल लॅटरला
मी यांना वारंवार सांगत होतो की तुम्ही डबल लॅटरल टाका साहेब, तुम्हाला कमीत कमी आणखी ह्यामध्ये 20 ते 30% फळ जास्त लागले असते.
बरोबर आहे.
एक बाजूला पूर्ण रूट झोन अजिबात डेव्हलप झालेलं नाही, फक्त एक बाजूला ज्या बाजूला लॅटरल आहे त्या बाजूला रूट झोन डेव्हलप झालेला आहे.
एक साईड
झाडाचा बुडका वगैरे अगदी चांगला आहे, मस्त आहे, पण आणखी झाड भयानक वाढलं असतं बरं का, तर तुम्ही डबल लॅटरल टाकले असते तर.
बघू आपण आता नंतरच्या प्लॉटमध्ये सुधारणा करू.
दुसरी गोष्ट, आम्ही सुरुवातीला शेतकरी मित्राला साधारणपणे 50 ते 60 दिवसामध्ये एक 2-3 वेगवेगळ्या आळवणी सांगतो. पहिल्यांदा आम्ही शेतकरी मित्राला सांगतो 40 दिवस झाल्यानंतर 052 34ची आळवणी करा. त्यानंतर 50 दिवस झाल्यानंतर साधारणपणे 30 ml कल्टरची आळवणी करा.
करा.
आणि मग 60 दिवसानंतर इतर इतर औषध सांगतो. त्यामध्ये तुमची कल्टरची आळवणी हुकली होती,
हुकली होती, बरोबर.
सुरुवाती
त्यामुळं झाडाची वाढ जास्त झालेली आहे.
झाली.
झाली,
शेतकरी मित्रांनो, कल्टर 30 मिली तुम्ही जर वापरलं प्रति एकरी काही नुकसान होत नाही. झाडाचा शेंडा 1-2 दिवस चांगला थांबतो, झाडाची स्टेम साईज वाढते आणि वन टाइम एकदम ॲट ए टाइम झाडाला कळी निघते.
बरोबर आहे.
साधारणपणे 60 ते 65 दिवसात तुम्हाला कळी दिसते बारो.
हो हो, आपल्याला 55 दिवशीच कळी दिसायला चालू झाली.
हो,
55 दिवस झाले हो बागला पूर्ण कळी.
पण तुमची वाढ थोडी सुरुवात जास्त झाली होती पण कल्टरचा वापर
हा झाली. हो,
वाढ भरपूर होते.
शेतकरी मित्रांनो तुम्ही आवर्जून करा. तुम्हाला एन शेतकरी सांगतील बघ, कल्टरनं वापरल्यामुळे नुकसान काय झालेलं आहे.
काय उलट कल्टर वापरल्यावर आपल्या झाडाची हाईट कमी झाली,
काय सुद्धा नाही, उलट
हां
कळी जास्त निघली, हा सेटिंग वाढलं झाडावर.
हां
हा
05234 सोडल्याने सुद्धा तुम्हाला म्हणजे ते जे हाईट थांबली,
हाईट थांबली जागेल, नाहीतर झाडं अशी काय झालं पावसाळ्याचे दिवस होते त्यामुळे झाडं फास्ट पळायली होती.
हाईट थांबली होती झाडाची.
नायट्रोजन फुकट मिळत त्यांना.
हा त्यामुळे 052 34 सोडलं ती झाडाची हाईट त्या वेळेस थांबली आणि बुडका मोठा झाला.
बुडका फुगला होता.
आता हा 1360 रोपाचा प्लॉट आहे. मला वाटतं आणखी एक 40 ते 50 टन बागात माल आहे.
हो हो, तेवढं व्यापारी म्हणतात ते 60 टन अजून माल बागत निघतो या.
सहज तेवढा आहे.
आता पतूर बघा आपलं 14 टन माल निघलाय, पण झाडाचं फार फार तर एक दोन एक दोन तुटलीत फळं.
एक दोन फळं तुटले. तुमचं कष्ट बी आहे, आमचं रोप आहे मान्य आहे, पण तुमचं कष्ट कष्ट सुद्धा आहे बरं का. कष्टाशिवाय शेतकरी मित्रांनो काही होत नाही. असे प्लॉट सक्सेसफुल एक 4-5 प्लॉटमध्ये एक ते एवढा असं चांगला प्लॉट येतो. शेतकऱ्याचं वैयक्तिक कष्ट बी आहे बरं का त्यांचं. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला कोणी आला हे प्लॉट बघायचा असेल तर हा प्लॉट पाटकुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र येथे प्लॉट आहे. मी शेतकऱ्याचा नंबर सुद्धा देतो, तुम्ही कधीही प्लॉट बघायला येऊ शकता. तर जवळच असाल तर तुम्ही कधीही या. हे 45 फाटा ना आहे, तर 45 फाट्याला
45 फाटा.
45 फाटा कॅनल.
कॅनल चिटकून प्लॉट आहे. मालावर शायनिंग किती आहे साहेब? बघा नुसते शायनिंग चमक किती आहे मला वाटते.
समूक एक नंबर आहे, माल सगळा फ्रेश आहे. एक माल.
माल शायनिंग लय आपल्या.
हाय हा.
हे चमक आहे माल. बघा आता महाराजाला कसं करतो तुम्हाला.